नमस्कार मित्रांनो, तर बघा, सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे सरकार हे गरीब कुटुंबांना सोलार पॅनल हे मोफत देणार आहे. तर बघा, ही सोलार पॅनल जी आहे, ही सोलार पॅ पॅनल जर काय तुम्ही तुमच्या घराच्या छतावर लावली तर बघा तुमचे जे काय फायदा होणार आहे तो म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला हे मोफत वीज मिळणार आहे, म्हणजे की लाईट बिलचे पैसे तुम्हाला द्यावे लागणार नाही. तर ही योजना खूप चांगली योजना आहे. ही योजना महाराष्ट्रासाठी लागू केलेली आहे. तर बघा, ह्या योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, अर्ज प्रक्रिया कशी करायची, कोणकोणते डॉक्युमेंट लागतील तेही आपण सांगणार आहोत. तर चला तर मग बघूया की फॉर्म भरण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, काय काय आहे. बघा, संपूर्ण अर्ज प्रक्रिया. घराच्या छतावर बसवा मोफत सोलार पॅनल. बघा, संपूर्ण अर्ज प्रक्रिया, मोफत सोलार पॅनल बसवा, मोफत सोलार पॅनल स्थापित करा. यावर एक प्रभावी उपाय म्हणून सौर ऊर्जा किंवा सोलार पॅनल सिस्टीम हा पर्याय येत आहे. तर बघा, जे काय सोलार आहे हे खूप चांगला करंट हे सोडतं ऊन पडल्यावर. तर बघा, महाराष्ट्रवार नुकतीच सहभागी वापरा. सोलार पॅनल म्हणजे काय हा देखील कोणाकोणाला प्रश्न पडलेला असतो. तर बघा, काही मित्रांना हा प्रश्न देखील पडलेला असेल की सोलार पॅनल हे काय आहे. तर बघा, जे काय सोलार पॅनल आहे तेही आपण सांगणार आहोत. तर बघा, सोलार पॅनल सोलार पॅनल म्हणजे ही एक यंत्रणा आहे जी सूर्यप्रकाशातून विद्युत ऊर्जा निर्माण करते, म्हणजे की करंट हा निर्माण होतो विद्युत ऊर्जेपासून. तर बघा, या पॅनलमध्ये फोटोव्होल्टाईक सेल्स जे सूर्यप्रकाशातील फोटॉन्सचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करतात. ही ऊर्जा इन्व्हर्टर वापरण्यासाठी योग्य अशा ए सी विजेत रूपांतर केली जाते. म्हणजे की बघा, जे काय सूर्यप्रकाश आहे याच्यापासून हे सोलार पॅनल तुम्हाला विद्युत म्हणजे की बघा वीज निर्मिती करून देतोय. जर तुम्हाला जर वीज निर्मिती जर तुम्ही झाली तर बघा तुम्हाला घरामधील संपूर्ण घर हे सोलार पॅनलवर चालू शकतं. तर बघा, योजना ही चांगली आहे सरकारची. तर बघा, आत्मचे गुणधर्म यापूर्वी पंच्याहत्तर टक्केपर्यंत सबसिडी पोलिसांची केली आहे. तीन किलो वॉटच्या सोलार सिमसाठी कमाल पंच्याहत्तर हजार इष्टीपूस पूर्णार्थू असू शकते. विशेष म्हणजे जर आपण उत्पादित अतिरिक्त जीवन ग्रेडिटला पुरवली तर त्याचे आर्थिक लाभ नेट मीटरिंग सिस्टीमद्वारे ही प्रक्रिया केली जाते. तर बघा, ही जी काही सोलार पॅनल आहे याच्यामध्ये असे काही तत्व लागलेले असतात जेणे की सौर ऊर्जा म्हणजे की प्रकाश किरणाचे डायरेक्ट विद्युतमध्ये रूपांतर होते. तर बघा, पात्रता काय काय आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. बघा, अर्जदार जो आहे तो की महाराष्ट्रामध्ये राहणारा पाहिजे. जर तो कुठून आलेला असेल दुसऱ्या गावाहून तर असे चालणार नाही, म्हणजे तो की दुसऱ्या बाहेरल्या राज्याहून आलेला असेल तर असे चालणार नाही. अट बघा काय, भारताचा नाही तर फक्त महाराष्ट्राचाच रहिवासी किंवा नागरिक असावा, हाही पहिली अट आहे.
घराच्या छतावर किंवा सोलार पॅनल फक्त पुरेशी खुली जागा. तर बघा, तुमचं जे काय घर आहे इथं खुली जागा पाहिजे, म्हणजे की तुम्हाला सोलार पॅनल बसवता येईल. महावितरणाचे वैध वीज कनेक्शन आवश्यक. वीज बिलाची थकबाकी नसावी. तर बघा, जे काय तुमचे जे तुम्ही जे हे वापरतात मीटर, तर हे तुमचे थकबाकी नसावं, तुम्ही लाईट बिल हे वेळेवर भरलेले असावं. इमारत स्वतःची किंवा संपत्तीची आवश्यक आहे. जी काय इमारत आहे ज्याच्यावर तुम्हाला सोलार पॅनल बसायचे आहे, तर बघा लक्ष द्या, सोलार जे काय आहे हे तुमच्या मालकीची जमीन, म्हणजे की बघा मालकीची जमीन असून तुमचे स्वतःचेही घर पाहिजे, तेव्हा हे अर्ज तुम्हाला भरता येऊ शकतो. तर अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय काय आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, पहिलं जे आहे डॉक्युमेंट हे आहे आधार कार्ड, दुसरं आहे पॅन कार्ड, तिसरा आहे रहिवासी पुरावा, नाही तर मग रहिवासी नसेल तर क्रिया कार्ड, क्रिया कार्ड नसेल तर बघा मतदान ओळखपत्र हे देखील तुम्हाला लागणार आहे. स्वतःची तीनच वीज बिल, बँक खात्याची माहिती, प्रोत्साहन कर पावती किंवा छताचा पुरावा. तर बघा, तुमच्याकडे छत आहे याचा पुरावा पाहिजे, प्रोत्साहन कर पावती देखील तुम्हाला पाहिजे, तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे हे देखील बघूया. अर्ज प्रक्रिया. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर दोन स्टेप आहे. पहिली जी स्टेप आहे ती एक तर तुम्ही ऑफलाईन करू शकता, नाही तर मग ऑनलाईन करू शकता. तर बघा, आपण पहिली स्टेप पाहूया अर्ज करण्याची. उमेदवार अर्ज. तर बघा, तुम्हाला जे कॉम्प्युटरचे सेंटर आहे तिथे जाऊन हे काम करायचं आहे. महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटवर जा, नवीन नोंदणी करा, आवश्यक माहिती भरा, सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा, अर्ज सादर करा. इथं झाली ऑनलाईन. आता बघा ऑफलाईन. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया कशी करायची? स्थानिक महावितरण कार्यालय किंवा सी एस सी केंद्रात भेट द्या. तर बघा, जे काय तुम्हाला तुमचे जे सी एस सी केंद्र असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे आणि तिथं तुम्हाला जे काय अर्ज आहे तो सादर करायचा आहे. जर तुम्ही जर अर्ज सादर केला तर ते फॉर्म सबमिट होऊन जाईल. दोन्ही स्टेप आहेत, ऑनलाईन बी आणि ऑफलाईन बी. आवश्यक फॉर्म भरा, कागदपत्रांची छायाप्रती जमा करा. जे काय तुम्हाला जे डॉक्युमेंट आता सांगितले आहेत, आधार कार्ड असेल जे डॉक्युमेंट, तर ते तुम्हाला त्यांची झेरॉक्स जमा करायची. अर्जदार उमेदवार पुढील टप्पे. तर बघा, साईट सर्वेक्षण टीम सक्रिय परिस्थिती पाहणी करते. जी काय त्यांची एखादी टीम असते ती तुमची पाहणी करू शकते तुमच्या शेताची, तिची तुम्हाला शेत आहे का, तुम्हाला स्वतःचं घर आहे का, तर हे करू शकतं. सिस्टीम क्षमता, वीज वापरता उपलब्ध जागानुसार अंदाजपत्रक तयार करणे, प्राप्ती सुरक्षा नियुक्ती, सिस्टीम इन्स्टॉलेशन, कनेक्टिव्हिटी आणि चाचणी, नेट मीटिंग सेटअप. तर बघा, जे काय तुम्हाला किती वीज बिल लागू शकतो त्यानुसार तुम्हाला ते प्लेटात सोलार पॅनल उपलब्ध करून देतात तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर. तर बघा, जे काय सोलार पॅनल आहे तो सोलार स्टीम भागीदार नियमितपणे राखण्याची आहे. पॅनलची नियमित साफसफाई, वायरिंग आणि कनेक्शन बारकाईने, इन्व्हर्टरची नियमित तपासणी, वार्षिक उत्पादन विक्री नियमित मॉनिटरिंग. तर बघा, जे काय तुम्हाला जे सोलार पॅनल आहे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की ती काय फुटली नाही पाहिजे, त्याच्या वायरामध्ये काही जे जेड नाही पडला पाहिजे, म्हणजे की शॉर्ट सर्किट होण्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, हे सांगितलेलं आहे. दीर्घकालीन याचे फायदे तुम्ही घेऊ शकता. तर हे काय खराब बिराब होत नाही, वीस तीस वर्षे हे खराब होत नाही, तर तुम्हाला फुकट वीज बिल वीज बिल हे मिळू शकतं. सोलार सिस्टीम बसवल्याने तुम्हाला दीर्घकाल फायदे मिळू शकतात. वीज बिलात बचत एक होते, स्वयंपूर्ण ऊर्जाही मिळते, पर्यावरणाचे संरक्षणही होते, मालमत्ता किंमत वाढते, सरकारने दिलेला लाभ मिळतो, अतिरिक्त विजेची विक्री करून उत्पन्न तयार होते. तर बघा, हे आहे तिचे फायदे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे सोलार पॅनल योजना नैसर्गिक संसाधनाचा वापर होतो, प्रदूषण कमी होते आणि बघा ऊर्जा स्थानिक स्वावलंब योग्य होते. सरकारी निधी आणि दीर्घकालीन फायदे लक्षात ठेवा, ही योजना विचारात घेणे आहे. तर ही योजना खूप चांगली आहे. जर तुम्ही जर ह्या योजनेचा जर अर्ज केला तर लक्षात घ्या, तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो, तुम्हाला फुकट हे वीज बिल मिळू शकतो.